लय लाडाची सुनबाई होणार रील.
हो का, हे माणूस आहे बघा, ह्याच्या बायकोला ही लय वैतागलंय. आणि हो का, हे माणूस आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता सध्या आमच्याच वेळापूर गावामध्ये लाडाची होणार सुनबाई या गाण्याचं शूटिंग चालू आहे मित्रांनो.
खरं लय वैताग दिलाय त्या बायको. हे नाही बायको, नाही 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 नाही, लाडाची बायको.
हा चुकलं काय?
हा.
काय गुलाबराव, मी सांगते तसं म्हणा.
हाय. हा बरं चालू.
म्हणा, तुमची लाडाची बायको होणार आता रील स्टार.
हा,
तुम
तुमची लाडाची बायको होणार आता रील स्टार.
रील स्टार.
तर मित्रांनो, ह्या गाण्याचे शूटिंग चालू आहे आमच्याच वेळापूर गावामध्ये. तर तुम्हाला माझी बारकी चिरकी फॅन धावतोय हो बघा. हे पहिला, तेव्हा ही दुसरा, तेव्हा ही तिसरा, असे लाखो फॅन आहेत मित्रांनो महाराष्ट्रात. जिथं जाईल तिथं ह्यांच्याच घरी आहे मी मित्रांनो. एक जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं शूटिंग चालू आहे माझी. आणि दोन अजून मॅडम आहे त्या. फिरवा कॅमेरा आता. हे पंढरपूरच्या, सांगा तुमचं नाव
हाय,
आव आव, तुम्ही लय इकडं डार्क दिसायला लागला, इकडे या पटांगणात.
येऊ असं असं फिरवा.
हा येस, आता बघा गोऱ्या पान दिसायला लागल्या.
हा सांगा की तुमची आयडी बीडी.
नाव.
माझी आयडी आहे चित्रा टिंगरे 7276 इंस्टाला आणि फेसबुकला स्वप्नील टिंगरे.
आता कशासाठी आलाय तुम्ही वेळापूरला?
मी इथं एका गाण्याचं शूट करण्यासाठी वेळापूरला आलेली आहे. त्या गाण्याचं बोल आहेत काय माहिती, तुमची लाडाची बायको रील स्टार
तुमची लाडाची बायको
नका रे बाबा,
झाली,
होणार आता रील स्टार.
लाडाची.
तुमची लाडाची बायको रील स्टार होणार आहे.
तर मित्रांनो, काय जरा चुकतंय करतंय असू द्या, समजून घ्या. नवीन नवीन आहे, अडचण हे करू नका तुम्ही. ह्यांना बी हे घ्या, हे झोपले तर वाढत.
नको नको बाबा, ते लय त्रास दिलाय त्या बायकोनं.
लका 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 लका, ही काय रा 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 रा. आता मिलियन वर जाते ही व्हिडिओ बायकोच्या टेन्शन मध्ये.
बायकोसाठी तर ते तर वाळतच झोपले.
आमची उचलते त्यात माझ्या ह्याच्याकडे गेली.
तर मित्रांनो, मेन कॉमेडी सुनबाई.
इथे इथे, हा हा,
तर मित्रांनो, हे काय कॉमेडी सुनबाई अकलूजकर.
गोरी दिसते का बघा आधी.
हा हा,
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आमच्या गाण्यावर नाचाय, रडू नका, थांबा मला सांगू द्या.
लय रडवलं.
आमच्या गाण्यावर नाचायचंय, भरपूर व्हिडिओ बनवायच्यात आणि इंस्टावर एकदम ट्रेंडला गाणं आणायचंय. कुठलं गाणं आहे? तुमची लाडाची बायको होणार आता रील स्टार, रील स्टार ही
रील स्टार.
त्यात त्यात कोणचा मोठा रील स्टार आहे या गाण्यात तुमच्यापाशी?
गाणं आहे. गुलाबराव, गुलाबराव गुलब्याची कॉमेडी, भारत गायकवाड, चित्रा टिंगरे मॅडम आणि मी फेवरेट लाडकी सुनबाई.
हा
एवढी चार चार माणस नाही, ही चार चार आहे ती
नमस्कार.
तर मित्रांनो, असं आम्ही बनवतोय, आबातोय.
आपल्या.
लाईक फॉलो शेअर करा जावा मित्रांनो. तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर अजून तुमच्यासाठी खास ब्लॉग बनवणार.
करमणूक. नमस्कार,
तुमचं नाव सांगा.
माझं नाव भारत नाना गायकवाड, राहणार माळशिरस. माझे अल्बम सॉंग्स वगैरे असतील.
बर बर बर.
इथं कशासाठी आलता वेळापूरमध्ये?
गाण्याचे शूट करण्यासाठी.
हा, ते मेन पॉईंट घ्या ना. कोण कोण?
तुमच्या लाडाची
बायको.
बरं, असू द्या, असू द्या, असू द्या.
हा, तुमच्या लाडाची बायको होणार आता रील स्टार.
बर बर.
या गाण्याचं शूट करण्यासाठी.
तुमच्या आता जे संघ जे काम करणारे कोण कोण आहे ती?
गुलब्याय, माधवी मॅडम, कॉमेडी सुनबाय आणि चित्रा मॅडम.
चालतंय मित्रांनो, यूट्यूब चॅनलला बघा, लाईक, फॉलो आणि शेअर करा जावा. धन्यवाद.